उपाशी मेला तरी सुद्धा चालेल, परंतु माहेरून या 3 गोष्टी चुकूनही आणू नका. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आम्ही स्वामी सेवेकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. प्रिय मित्रांनो, आजची कथा वैवाहिक महिलांसाठी खूपच महत्त्वाची आणि ज्ञानपूर्वक आहे. पूर्वक अनेक शिक्षापद आहे, ज्यामध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे की जर तुम्ही माहेरून सासरी जात असाल तर या 3 गोष्टी कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नका. चुकून या 3 गोष्टी घेऊन जाऊ नका, अन्यथा तुमच्या नवऱ्यावर आकस्मिक संकट येऊ शकतं, नवरा आजारी पडू शकतो किंवा धनाचा नाश होऊ शकतो. आता या 3 गोष्टी कोणत्या आहेत, या कधीही माहेरून सासरी घेऊन जाऊ नये, त्या आपण या कथेमार्फत जाणून घेणार आहोत. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा शेवटपर्यंत पहा, कारण ही कथा जर लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐकली, व्यवस्थित समजून घेतली आणि या कथेमध्ये सांगितलेल्या गोष्टीवर तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आचरणात आणल्या तर मला आशा आहे की तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. तुमचा नवरा तुमच्यासोबत कधीही भांडण करणार नाही. तुमचा नवरा तुमच्यासोबत नेहमी खूप प्रेम करेल. अशी ही कथा तुम्हाला शिकवण देऊन जाणार आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूया आजच्या आपल्या या कथेला. मित्रांनो, एका गावामध्ये एक श्रीमंत सेठ राहत होता. एक मुलगी होती. सेठ त्यांच्या मुलीवर अत्यंत प्रेम करायचा. तो स्वतःच्या जीवापेक्षा जास्त जपायचा आणि असं म्हणतात सुद्धा, मुलीवर तिचे वडील अत्यंत प्रेम करत असतात. मित्रांनो, तो सेठ त्यांच्या मुलीवर अत्यंत प्रेम करायचा. मुलीची कोणतीही इच्छा असेल ती इच्छा तो सेठ ताबडतोब पूर्ण करत असे. देवाकडे मागितल्यावर सुद्धा थोडा वेळ लागेल, परंतु तो सेठ त्यांच्या मुलीची इच्छा क्षणात पूर्ण करायचा. मुलीची कोणतीही इच्छा असो, काहीही हट्ट करू द्या, सेठ मुलीची इच्छा पूर्ण करत असे. मित्रांनो, माझी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही तुमच्या मुलीवर खूप प्रेम करा, खूप लाड करा, परंतु लक्षात ठेवा मित्रांनो, इतकं प्रेम तुम्ही तुमच्या मुलीवर मुलावर करू नका ज्यामुळे तुमच्या मुलाचे भविष्य धोक्यात पडेल. तुम्ही या गोष्टीचा भान ठेवा की तुमच्या मुलीला दुसऱ्याच्या घरी जायचं आहे, त्यामुळे मुलीच्या स्वभावाकडे बिलकुल दुर्लक्ष करू नका. वास्तविकता पाहता 90% सासरचे लोक वाईट नसतात, 90% आपल्या मुलीचा स्वभाव चांगला नसतो. त्यामुळे या गोष्टीचा तुम्ही व्यवस्थित विचार करा. तुम्ही तुमच्या मुलीवर अति जास्त लाड प्रेम करू नका, त्यामुळे ती हट्टी बनेल. लहान मोठ्यांमध्ये अंतर समान ती विसरून जाईल, मान मर्यादा ती विसरून जाईल, तीही विसरेल की मी एक भारतीय स्त्री आहे. तुम्ही इतकेच लाड किंवा प्रेम देऊ नका की नंतर तुम्हाला त्या गोष्टीचा पश्चाताप करावा लागेल. मित्रांनो, तो सेठ त्यांच्या मुलीवर खूप प्रेम करायचा. इतकं प्रेम करायचा की ती मुलगी अति लाडामुळे अत्यंत हट्टी बनली. वेळोवेळी ती सारखं भांडण करायची, कोणासोबतही भांडण करायची. लक्षात ठेवा मित्रांनो, मुलगी ही लढाऊ नाही पाहिजे तर काळजी घेणारी पाहिजे. सेठेच्या प्रेमामुळे, अति लाडामुळे त्यांची मुलगी हट्टी स्वभावाची झाली.
सकाळी उशिरा उठत असे. कोणी काही बोलले तर त्याला उलट उत्तर द्यायची. रागाने त्यांच्यासोबत बोलत असे. एक लक्षात ठेवा मुलींनो, तुमचे हे राग, तुमची ही चिडचिड, तुमचा हा हट्टपणा तुमची आई वडील सहन करतात, परंतु सासरी गेल्यानंतर सासरची लोक हे सहन करत नाही. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा, तुमची आई वडील तुमचा सर्व इच्छा पूर्ण करतील, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला वागवतील, परंतु जेव्हा तुम्ही लग्न करून सासरी जाल तेव्हा तुमचा हा वाईट सवयी सासरी कोणीही सहन करणार नाही. मित्रांनो, ती मुलगी तिच्या आयुष्यामध्ये आता खूपच गर्विष्ठ झाली होती. मुलीची आई मुलीच्या वडिलांना म्हणजे त्यांच्या सेठला समजावते, हे बघा, तुम्ही मुलीची अति लाड करू नका, आता ती खूपच हट्टी झाली आहे, सर्वांना उलट उत्तर करत असते. तेव्हा सेठ म्हणाला, आता लहान आहे ती, मोठी झाल्यावर सर्व ठीक होईल. तेव्हा सेठची बायको म्हणाली, लहान आहे असं म्हणून सोडून देऊ नका, तुमचा हा हलगर्जीपणा, तुम्ही हे अति लाड आपल्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करतील. मित्रांनो, मी तुम्हाला एक नम्र विनंती करतो की तुम्ही तुमच्या मुली मागणी पुरत करायची लागून जाते व नंतर तिला आयुष्यभर अश्रू ढळत राहावे लागते. आणि म्हणूनच लक्षात ठेवा, मुलींचे संगोपन करणे हे एक त्यांच्या तपश्चर्याप्रमाणे आहे. हळूहळू ती मुलगी मोठी झाली आणि जेव्हा मुलगी मोठी होते तेव्हा वडिलांना एकच चिंता असते, ती माझ्या मुलीचे लग्न करावे, माझ्या मुलीचे चांगल्या ठिकाणी लग्न करून दिले तर ती मी या जबाबदारीतून मुक्त होऊ शकेल. एक चांगला असा परिवार शोधून वडिलांनी त्यांच्या मुलीचं लग्न लावून दिलं. लग्न झालं. आता ती मुलगी तिच्या सासरी गेली. जेव्हा मुलगी सासरी गेली तेव्हा सासरी जाऊन 8 दिवसही झाले नव्हते, तेवढ्यातच तिने वडिलांना फोन केला. वडिलांनी फोन उचलला. म्हणाले, पोरी सांग कशी आहेस? मुलगी म्हणाली, कशी आहे विचारू नका, मी इथे खूपच त्रास सहन करत आहे. वडिलांनी विचारले, पोरी 8 दिवसातच तुझी अशी अवस्था झाली आहे? मुलगी म्हणाली, हो हो, मी इथे एक मिनिटही थांबू शकत नाही, तुम्ही आताच इथे या आणि मला घरी घेऊन चला, मी या नरकात राहू शकत नाही. वडील म्हणाले, अगं 8 दिवसातच असं काय घडलं, तू असं का म्हणत आहेस? मुलगी म्हणते, सर्व काही व्यर्थ आहे, जर तुम्हाला मला जिवंत बघायचे असेल तर आत्ताच्या आता इकडे या, जसे आहात त्या अवस्थेत या आणि मला घेऊन चला. वडील म्हणाले, मी तर खूपच चांगलं कुटुंब पाहिलं होतं, खूप जास्त हुंडासुद्धा दिला होता, सर्व काही दिलं होतं, त्यानंतर धूमधडाक्यात तुझं लग्न लावून दिलं, पूर्ण नगरामध्ये असं लग्न कोणीही लावून दिलं नव्हतं आणि आता फक्त 8 दिवसामध्ये तू असं काय म्हणत आहेस? मुलगी म्हणाली, मी फोन ठेवत आहे, तुम्ही लवकर इकडे या आणि मला माहेरी घेऊन चला. जर तुम्हाला मला जिवंत पाहायचे असेल तर लवकरात लवकर येऊन मला इथून घेऊन चला. जर तुम्ही उशीर केलात तर तुम्ही तुमच्या मुलीचा चेहरा पाहू शकणार नाही. अखेर तो बाप काय करू शकत होता? अखेर नाईलाजाने तो सेठ मुलीच्या सासरी गेला.
तिथे गेल्यावर कोणीही सेठला हाक मारली नाही किंवा कोणीही सेठला काहीही विचारलं नाही. मुलीचे सासू सासरे बाहेर निघून गेले. मुलीच्या देराने सेठकडे दुर्लक्ष केलं. 8 दिवसामध्ये असं काय घडलं आहे की माझ्यासोबत कोणी बोलायलाही येत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा मुलींनो, मुलीच्याच गैरवर्तनामुळे सासरची तुमच्या आईवडिलांचा अपमान होत असतो आणि जर वर्तणूक चांगली असली तर त्याच आईवडिलांना खूप मानसन्मान तुमच्या सासरी केला जातो. सेठ मुलीच्या खोलीत गेला आणि जाऊन मुलीला म्हणाला, पोरी काय झालं आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, तुम्ही या घरातील पाणीसुद्धा पिऊ नका, तुम्ही ताबडतोब चला. तेव्हा वडील म्हणाले, पोरी तू असं का म्हणत आहेस? मुलगी म्हणाली, तुम्ही आत्ताच्या आता मला माहेरी घेऊन चला, मला इथे गुदमरल्या गुदमरल्या होत आहे, मला एक क्षणही इथे राहायचे नाही. तेव्हा सेठ म्हणाला, पोरी थांब, मी तुझ्या सासूला विचारतो. तेव्हा मुलगी म्हणाली, किनीला काय विचारायचं, ती तर चेटकीण आहे, तिला विचारू नका. त्या म्हाताऱ्यामुळेच मी खूप दुःखी आहे. या घरामध्ये 8 दिवसही झाले नाही की तिने माझे आयुष्य नरक समान केलेले आहे. वडील म्हणाले, पोरी थांब, मी एकदा विचारून पाहतो. त्यानंतर सेठ सासूबाई जवळ गेला आणि म्हणाला, ताई मी आलोय. तेव्हा सासू म्हणाली, हो हो, मी पाहिलं, मला चष्मा नाही लागलाय, तुम्ही आलात तर यामध्ये आश्चर्याची काय गोष्ट आहे. वडिलांनी विचार केला, हे असं का बोलत आहे? वडील म्हणाले, ताई मी माझ्या मुलीला घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सासू म्हणाली, ठीक आहे, आत्ताच्या आता तुमच्या मुलीला घेऊन जा. तुम्ही आम्हाला अशी मुलगी दिली आहे की जिने आम्हाला अगदी हैराण करून सोडले आहे. ही सकाळी 8 वाजता उठते आणि घरातील कुठलेही काम करत नाही. हिला आयतं जेवण हवं असतं आणि जर कोणी काही बोललं तर उलट उत्तर करायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. अशी मुलगी तुम्ही आम्हाला दिली आहे. तुम्ही आत्ताच्या आता तुमच्या मुलीला घेऊन जा आणि हुंड्यामध्ये जे काही पैसे तुम्ही दिले आहेत ते सुद्धा घेऊन जा. आम्हाला तुमचा हुंडा नको आहे आणि तुमची मुलगीसुद्धा नको आहे. मित्रांनो, सासूबाईचं हे बोलणं ऐकल्यामुळे मुलीच्या वडिलांची मान खाली झाली. शेवटी सेठ त्यांच्या मुलीला घेऊन सासरच्या दिशेला निघाला. जाताना सेठ म्हणाला, ताई 10-15 दिवसामध्ये मी हिला पाठवून देतो. तेव्हा सासूबाई म्हणाली, नको नको, हिला पाठवू नका, तुमच्याकडेच ठेवा. हिच्यासाठी आमच्या घरचे दरवाजे आता कायमचे बंद झाले आहे. सेठला समजलं की नक्कीच काहीतरी गडबड आहे. मुलीला गाडीत बसवलं व त्यानंतर ती घराच्या दिशेने निघाली. रस्त्यामध्ये सेठ त्यांच्या मुलीला विचारू लागला, एक गोष्ट सांग पोरी, हे वातावरण कसं तयार झालं? मुलगी म्हणाली, बाबा तुम्ही कोणासोबत माझं लग्न लावून दिलंय, यापेक्षा तर मी कुमारी राहिली असते तर ते चांगलं झालं असतं. सेठ म्हणाला, पोरी तू काळजी करू नकोस, मी तुझ्यासोबत आहे, सर्व काही अगदी ठीक होईल. मला एक गोष्ट सांग, तुझ्या सासरची माणसं कशी आहेत, तुझं सासर कसं आहे?
तेव्हा मुलगी म्हणाली, बाबा तुम्ही पाहिलं ना, अगदी नरकासमान सासर आहे माझं. माझी सासूबाई चेटकीण आहे. माझा सासरा राक्षसासमान आहे. माझा दीर हा एक नंबरचा मूर्ख आणि धूर्त प्रकारचा माणूस आहे. दिवसभर फक्त उन्हाडक्या करत असतो, गावभर फिरत असतो. नणंद एक नंबरची आग लावी आहे. तिच्यासारखी बाई मी पूर्ण आयुष्यात नाही पाहिली. वडील म्हणाले, पोरी तू तुझा नवरा कसा आहे? मुलगी म्हणाली, माझा नवरा तर साक्षात यमराज आहे. वडील विचार करू लागले की नवरा यमराज आहे, सासरा राक्षस आहे, सासू चेटकीण आहे, दीर मूर्ख आहे आणि उन्हाळ आहे, नणंद आग लावी आहे. त्यानंतर वडिलांनी मुलीला विचारलं, पोरी तुझी शेजारी कसे आहात? तेव्हा मुलगी म्हणाली, खूप बदमाश आहेत. वडिलांनी विचार केला, एक माणूस चुकीचा असू शकतो, दोन चुकीचे असू शकतात, परंतु सासरची सर्वच लोक चुकीची कशी असू शकतात? सासरची सोडा, शेजारची लोकसुद्धा चुकीची आहेत. मित्रांनो, मुलीचे वडील थोडे समजूतदार होते. वडिलांनी विचार केला की दोष सासरच्या लोकांमध्ये नाही तर दोष माझ्या मुलीमध्ये आहे. नक्कीच हिनेच काहीतरी भांडण केलेलं दिसत आहे. मुलगी म्हणाली, बाबा मी आता सासरी कधीच जाणार नाही. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे पोरी, तू सासरी कधीच जाऊ नकोस. तुझ्या वडिलांचे घर आहे. तुला जितका वेळ हवा आहे तितका वेळ तू माहेरी राहा. आपल्या घरी तुला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. जेव्हा सेठ मुलीला घेऊन घरी पोहोचला तेव्हा सेठच्या मुलाच्या बायकोने पाहिलं की नणंदबाई घरी आली आहे. तेव्हा ती विचार करू लागली की नक्कीच ही आता इथेच राहण्यासाठी आली आहे. मित्रांनो, लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही 4 दिवसासाठी माहेरी जातात तेव्हा वहिनी तुमचा आदर सत्कार ठेवते, परंतु जेव्हा तुम्ही रोजच्या रोज जायला लागलात तेव्हा तुमची वहिनीसुद्धा म्हणते की खूप झालं ताई, आता बस झालं. आणि तेच झालं. तेव्हा सेठची मुलगी 10-12 दिवस घरी राहते तेव्हा तिची वहिनी तिच्यावर राग करू लागते. सुरुवातीला तर शेवटच्या मुलीला काहीच काम करायला सांगत नव्हती, परंतु आता मात्र वहिनी सेठच्या मुलीला खूप सारी काम करायला सांगते, तिच्याशी नीट बोलत नसते. तेव्हा सेठची मुलगी म्हणते, वहिनी तू माझ्यासोबत असं का वागतेस? आधी तर माझ्यासोबत तू खूप प्रेमाने वागायची, परंतु आता तुला काय झालंय? तेव्हा सेठची सूनबाई म्हणते, आधी हे घर तुझं होतं, परंतु आता तुझं लग्न झालं आहे आणि तुझं सासर म्हणजे तुझं घर आहे, परंतु तू तर आता तुझं सासर सोडून इकडे आली आहेस, त्यामुळे आता तुला इथे आरामात बसून खायला मिळणार नाही. मुलगी विचार करू लागली, वहिनीचा स्वभाव अचानक बदलला आहे. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलगी जर माहेरी अधिक काळ राहत असेल तर तिचा मान सन्मान कमी होत असतो, परंतु तीच मुलगी जर सासरी राहत असेल, माहेरी फक्त 1 ते 2 माहेरी फक्त 1 ते 2 दिवसासाठी किंवा काही कार्यक्रमासाठी अधिक काळासाठी जात असेल तर तिच्या मानसन्मानामध्ये भर पडत असते. उठसूट माहेरी जाणाऱ्या मुलींचा मानसन्मान कमी होणारच आहे. अचानक वहिनीच्या बदललेला स्वभाव पाहून सेठच्या मुलीला खूप टेन्शन येऊ लागलं. आता तर गावातील लोकसुद्धा सेठच्या मुलीला विचारू लागले होते की तुझ्या सासरची लोक तुला न्यायला येत नाही का? जी पण मैत्रीण तिला भेटायची ती विचारायची, तू बरेच दिवस झाले इकडेच राहतेस, भाऊजी तुला न्यायला येत नाही का? आता ती मुलगी कुठेही जायची, लग्नाला जायची, मंदिरात जायची, बाजारात जायची, जो पण तिला ओळखीचा भेटायचा तो फक्त हेच विचारायचा की नवरा तुला नेण्यासाठी येत नाही का? तुला सोडून दिले आहे का? मुलगी विचार करू लागली, मी सासरी होते तेच बरे होते. इकडे येऊन जगणे तर आणखीन कठीण झाले आहे. मला तर आता सर्वजण कुठेही फक्त हेच विचारत असतात की नवरा तुला न्यायला येत नाही का? फक्त लोकांना याच गोष्टीची काळजी आहे. मी आमच्यामध्ये भांडण चालू आहे का? मुलगी विचारू लागली, मी तर एका मोठ्याच संकटात सापडले आहे. सर्वत्र आता फक्त हीच चर्चा होऊ लागली होती की सेठची मुलगी माहेरीच राहत आहे, ती तिच्या सासरी जात नाही. लोक असं शुद्ध म्हणायचे की त्या मुलीचा स्वभावच तसा होता. ती प्रत्येकाला उलट उत्तर द्यायची, खूप फाटक्या तोंडाची होती, त्यामुळे तिच्यासोबत हे असं झालं आहे. मित्रांनो, एके दिवशी सेठने पाहिले की त्याची मुलगी उदास बसलेली आहे. तेव्हा सेठ मुलीजवळ गेला आणि विचारलं, पोरी काय झालं आहे? तेव्हा मुलगी म्हणाली, काय सांगू बाबा, माझं सासर तर अगदी नरकासमान आहेच, परंतु मला वाटलं की माहेरी आनंदाने राहीन, परंतु लग्नानंतर जसे मी माहेरी आले इथे माझी सर्व इज्जत संपली आहे. जो माझ्याकडे पाहतो तो फक्त संशयाच्या नजरेने पाहत असतो. ज्यांच्यासोबतही मी बोलायला जाते त्याचा पहिला प्रश्न हाच असतो की भाऊजी कुठे आहे, सासरची माणसं कुठे आहेत, भाऊजी तुला न्यायला येत नाही का? या सर्व प्रश्नांनी मला हैराण करून टाकले आहे. त्यापेक्षा तर चांगलं हे असतं बाबा, मी माझं लग्नच झालं नसतं. तेव्हा मुलीचं हे बोलणं ऐकल्यानंतर सेठ म्हणाले, पोरी तू एक काम करशील का? आपल्या नगरामध्ये एक महाराज आले आहेत, ते खूप ज्ञानी संत आहेत. मी तुझ्या बाबतीत त्यांच्यासोबत बोललो आहे आणि तुझी सर्व परिस्थिती ऐकल्यानंतर त्या महाराजांनी मला एक मंत्र दिला आहे. महाराजांनी मला सांगितले आहे की जर तुमच्या मुलीने ह्या मंत्राचा जप 6 महिने केला तर सासरची सर्व लोक तिच्या मुठीत असतील.
मुलगी म्हणाली, हे सत्य आहे बाबा? मुलगी म्हणाली, हे सत्य आहे का बाबा? तेव्हा वडील म्हणाले, हो, हे अगदी सत्य आहे. मित्रांनो, मुलीची तर इच्छाच होती की मी सासरी गेल्यानंतर तिकडची राणी व्हावी, सर्व काही माझ्या हातात यावे, सर्व लोक माझ्या इशाऱ्यांवर काम करावे. त्या मुलीला फक्त आयुष्यामध्ये आराम हवा होता, बाकी काहीच नको. वडील म्हणाले, पोरी, 6 महिन्यात तुझ्या सासरच्या लोकांचे सासरचे पूर्ण वातावरण बदलून जाईल. तुला सासरी जायचं आहे का? तेव्हा मुलगी म्हणाली, हो हो बाबा, मला सासरी जायचं आहे. वडील म्हणाले, मग ठीक आहे, मी तुला तो मंत्र सांगतोय त्याचा जप तू 6 महिने नित्यनेमाने कर. तुझ्या सासरचे माणसं तुझ्या मागे पुढे फिरतील, तुझ्या मुठीत असतील. सासू तुझ्या पुढे एक शब्दही बोलणार नाही. नवरा नेहमी तुझाच म्हणणं ऐकेल. तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा, मी 6 महिने नित्यनेमाने हा मंत्राचा जप करेल. तुम्ही मला तो मंत्र सांगा. तेव्हा सेठ म्हणाला, त्या मंत्राचा जप मला करायचा आहे आणि तुला फक्त साधना करायची आहे. म्हणजेच त्या महाराजांनी सांगितलेले आहे तुला करायचे आहे. त्या मंत्राचा जप मला करायचा आहे आणि तुला फक्त साधना करायची आहे. तेव्हा मुलगी म्हणाली, ठीक आहे बाबा, हे तर आणखीनच चांगलं आहे. मला आधीच मंत्र जप करायचा कंटाळा होता, त्यामुळे तुम्ही मंत्र जप करा, मी साधना करते. परंतु मला हे सांगा की मला साधना काय करायची आहे? तेव्हा सेठ म्हणाले, 6 महिने तू कोणालाही काहीही म्हणू नकोस, कोणालाही उलट उत्तर करू नकोस. 6 महिने या गोष्टीचं तू पालन कर. 6 महिने सर्वांसोबत प्रेमाने वाग, कुठल्याही गोष्टीचा अहंकार ठेवू नको. बोल, तुला हे गोष्ट मान्य आहे का? मुलगी म्हणाली, हो बाबा, मला तुमचं म्हणणं मान्य आहे. फक्त 6 महिन्याचीच तर गोष्ट आहे, मी हे करायला तयार आहे. वडील म्हणाले, मग ठीक आहे, 6 महिने तू ही साधना कर, त्यानंतर पूर्ण सासर तुझ्या मुठीत असेल. त्यानंतर सेठ त्यांच्या मुलीला घेऊन सासरी निघून जातो. सासरी गेल्यानंतर सासरचे लोक पाहतात की सुनबाई परत आली आहे. सासरी गेल्यानंतर कुणीही तिची विचारपूस केली नाही, कोणीही काही बोललं नाही. हे पाहून त्या मुलीला राग तर खूप आला होता, परंतु तेव्हा वडील म्हणाले, पोरी, तू या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष कर, कोणालाही काहीच म्हणू नकोस, तुझ्या साधनेकडे तू लक्ष दे. मित्रांनो, सेठ मुलीच्या सासूजवळ जातो आणि म्हणतो, ताई, मी तुमच्या सुनेला घेऊन आलो आहे. सासूबाई म्हणाली, तुम्ही हिला का घेऊन आला आहात? ती तर आमचं घर उद्ध्वस्त करण्यासाठीच जन्माला आली आहे. तुम्ही हिला इथून घेऊन जा, आम्हाला हिची काही गरज नाही.
तेव्हा सेठ हात जोडून मुलीच्या सासूला म्हणतो, ताई हिला एक संधी द्या, कारण एक चूक तर प्रत्येकाची माफ केली जाते, एकदा संधी तर प्रत्येकाला दिली जाते. तेव्हा सासूबाई म्हणाले, ठीक आहे भाऊ, जर तुम्ही इतकेच म्हणत आहात मग ठीक आहे. त्यानंतर सेठ त्यांच्या मुलीला समजावून तिथून निघून जातो. सेठ सांगतो, पोरी फक्त 6 महिने जाऊ दे, कोणालाही काहीच बोलू नकोस, कोणालाही उलट उत्तर देऊ नकोस. त्यानंतर बघ, हे पूर्ण सासर तुझ्या मुठीत असेल. त्यानंतर तुला जे वाटेल ते तू कर. माझं बोलणं लक्षात ठेव. काहीही तुझ्यासोबत कसाही राग वागू दे, कसाही स्वरात बोलू दे, रागात बोलू दे किंवा तुझ्यासोबत भांडू दे, परंतु तू त्याला उलट उत्तर करू नकोस. मित्रांनो, इतकंच म्हटल्यानंतर सेठ त्यांच्या घरी निघून जातो. पुढच्या दिवशी सकाळी सुनबाई सासूबाईच्या जवळ जाते व त्यांच्या चरणस्पर्श करते व त्यांच्या चरणांना स्पर्श करते. सुनबाई सासूबाईंना म्हणते, आई तुम्ही मला आशीर्वाद देणार नाहीत का? सासूबाई आधीपासूनच खूप रागाने भरलेली होती, परंतु सुनबाईने जेव्हा पायांना स्पर्श केला आणि म्हणाली, आई आशीर्वाद द्या, तेव्हा त्या सासूबाईंना एकदमच धक्का बसला. सासूबाई विचारू लागली, हिने माझ्या पायाला स्पर्श केला आहे आणि माझ्याकडे आशीर्वाद मागत आहे. ही उलट गंगा कशी वाहू लागली आहे? ही आमची तीच सून आहे ना जी मला उलट उत्तर करायची, मला चेटकिनी म्हणायची, परंतु आज ही माझ्या पायाला स्पर्श करून माझे आशीर्वाद मागत आहे. सुनबाई म्हणाली, आई जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. आजपासून मी कोणतीही चूक करणार नाही. आतापर्यंत माझ्या ज्या काही चुका झाल्या आहेत त्या तुम्ही पोटात घ्या आणि मुलगी समजून मला आशीर्वाद द्या. मित्रांनो म्हणतात ना की सासूबाईला आणखी काय हवं आहे? जर सुनबाई सासूबाईच्या चरणामध्ये जाऊन माथा ठेवत असेल आणि म्हणत असेल की आई मला आशीर्वाद द्या, तेव्हा त्या सासूबाईचे मन फुललेलं होतं आणि ती सुनबाईला सर्व काही द्यायला तयार होते. मित्रांनो, सासूबाईने सुनबाईला आशीर्वाद दिला. त्यानंतर सेठची मुलगी तिथून उठते आणि स्वयंपाकगृहामध्ये जाऊन जेवण बनवू लागते. तेव्हा स्वयंपाकगृहातून भांड्यांचा आवाज येऊ लागला. तेव्हा सासूबाई तिच्या मुलीला म्हणाली, पोरी जाऊन बघ, स्वयंपाकगृहामध्ये मांजर तर आली नाही ना? कारण भांड्यांचा आवाज येत आहे. तेव्हा मुलीने सांगितलं, आई मांजर नाही, तेथे दुसरी मांजर आली आहे, म्हणजे तुझी सुनबाई आहे. तुझी सुनबाई जेवण बनवत आहे. मित्रांनो, सेठच्या मुलीने अन्न शिजवले आणि सासूबाईंना वाढले. सासूबाईने हे जेवण बनवले आहे ते पाहून सासूबाई खूपच खुश झाली.
इतक्यातच सासरा घरी येतो तेव्हा सेठची मुलगी सासऱ्याच्या पाया पडते आणि म्हणते, बाबा, जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला माफ करा. व त्यानंतर सुनबाई सासऱ्यांसाठी जेवणाचा ताट घेऊन येते. सासरा हा सर्व प्रकार पाहतच असतो. तो विचार करत असतो, ही आमचीच सून आहे का? ही आमची तीच सून आहे का जी आम्ही एक शब्द जरी बोललो तर आम्हाला उलट उत्तर करत असे, परंतु आज ही माझ्या पायांना स्पर्श करत आहे, माझा पाया पडत आहे. मित्रांनो, सासऱ्याला दुसरं काय हवं असतं? त्यांच्या मुलाने, त्यांच्या सुनबाईने त्यांचा आदर सन्मान करावा, त्यांना वेळेवर अन्न पाणी द्यावं, यापेक्षा अधिक सासऱ्यांना दुसरे काहीच नको असतं. मित्रांनो, आता सेठची मुलगी सकाळी लवकर उठू लागली होती. जी सकाळी 8 वाजता उठायची ती आता 6 वाजता उठू लागली होती. सर्व घरातील काम आवरायची, नवऱ्याची सेवा करायची, देराची काळजी घ्यायची, नंदांची सुद्धा काळजी घ्यायची, सर्वांना वेळेवर जेवण द्यायची. सेठच्या मुलीला वडिलांचं बोलणं चांगलं लक्षात होतं. सेठच्या मुलीला वडिलांचं बोलणं चांगलंच लक्षात होतं. ती कोणी कितीही काही बोलू द्या, कोणालाही उलट उत्तर करायची नाही. सर्वांसोबत प्रेमाने वागायची. जेव्हा पण तिला कोणी काही बोलायचा तेव्हा तिला खूप राग यायचा, परंतु तेव्हा तिला वडिलांचे शब्द आठवायचे की तू साधनेचा भंग करू नकोस, प्रत्येकासोबत प्रेमपूर्वक वाग, मग 6 महिन्यानंतर सर्व लोक तुझ्या मुठीत असतील, तुझ्या मागे पुढे करत असतील. फक्त 6 महिन्यांची गोष्ट आहे. त्यामुळे मुलगी विचार करायची की फक्त 6 महिन्याचीच तर गोष्ट आहे, त्यानंतर मी एकाएकांना पाहून घेईल. अशाच प्रकारे मित्रांनो, सेठची मुलगी सर्वांची सेवा करत होती, सर्वांची काळजी घेत होती. आणि अशा प्रकारे जेव्हा 1 महिना पूर्ण झाला तेव्हा सासूबाईंनी त्यांच्या सुनबाईला त्यांच्याजवळ बोलावलं आणि घराच्या सर्व चाव्या तिच्याजवळ दिल्या आणि म्हणाली, सुनबाई, तू माझी सुनबाई नसून माझी मुलगी आहेस. तुझ्या रूपाने माझ्या घरात आज लक्ष्मी आली आहे आणि म्हणूनच आजपासून घराची सर्व जबाबदारी मी तुझ्याकडे सोपवत आहे. मित्रांनो, सेठच्या मुलीचे लगेचच त्या सर्व चाब्या स्वतःजवळ घेतल्या. मित्रांनो, एक सुनबाईला दुसरं काय हवं असतं? सुनबाईला घराचा सर्व राज्य हवा असतो. आता सेठची मुलगी खूपच आनंदी झाली होती. सासूबाईंनी मुलाला बोलावलं आणि सांगितलं की आजपासून जे काही पैसे कमवून आणशील ते सर्व तुझ्या बायकोकडे द्यायचे, कारण ही आता या घराची सुनबाई नसून घराची लक्ष्मी आहे आणि आता या घराची सर्व जबाबदारी तिच्यावर आहे. मित्रांनो, सासूबाईचे हे बोलणे ऐकल्यामुळे सेठच्या मुलीच्या आनंदाच्या सीमा राहिल्या नाहीत. तिला आता वडिलांच्या बोलण्यावर विश्वास बसू लागला. ती विचार करू लागली की खरंच तर महाराजांनी सांगितलेल्या मंत्राचा फरक दिसत आहे. एका महिन्यातच सर्व काही माझ्या बाजूने घडताना दिसत आहे. वडिलांनी तर मला हेच सांगितलं होतं.
की 6 महिने लागतील, परंतु आता तर एकच महिना झाला आहे आणि एका महिन्यातच परिणाम दिसत आहे. आता मी या घरची राणी बनली आहे. सर्व घराच्या चाव्या माझ्याकडे आल्या आहेत. सर्व लोक माझ्यानुसारच वागत आहे. त्यामुळे आणि मला दुसरे काय हवं होतं, हेच तर हवं होतं. मित्रांनो, ती मुलगी आता खूपच खुश होती, परंतु तिच्या आत अजूनही राग भरलेला होता, कारण 6 महिन्यानंतर तिच्या सासरची लोक तिला जे काही बोलले त्याचा हिशोब चुकता करणार होती. त्यानंतर सेठची मुलगी वडिलांच्या सांगण्यानुसार खूप चांगल्या प्रकारे सासरच्या लोकांसोबत वागत होती. आता सासरची लोक तिचे कौतुक करू लागले होते. शेजारची लोकसुद्धा सुनबाईचे कौतुक करू लागले होते. हळूहळू 2 महिने निघून गेले आणि जसे 2 महिने झाले तेव्हा सेठच्या मुलीचे सर्व विचार बदलले. तिच्यामध्ये प्रेमाची भावना जागृत झाली, चांगला विचार निर्माण झाला. श्रावण महिना येतो तेव्हा सेठचा मुलगा म्हणजेच त्या मुलीचा भाऊ तिला नेण्यासाठी तिच्या सासरी येतो आणि घेऊन तो त्याच्या बहिणीला म्हणतो, ताई, श्रावण महिना आला आहे, तू तयार हो, मी तुला नेण्यासाठी आलो आहे. तेव्हा ती मुलगी म्हणाली, तू आधी माझ्या सासूबाईला जाऊन विचार. तेव्हा मुलीचा भाऊ सासूजवळ गेला आणि विचारू लागला, आई, श्रावण महिना आला आहे आणि मी माझ्या बहिणीला घरी घेऊन जाण्यासाठी आलो आहे. तेव्हा सासू म्हणाले, ठीक आहे बाळा, लग्नानंतरचा पहिला श्रावण आहे आणि आता सर्व सणांना सुरुवात होणार आहे, त्यामुळे तू तुझ्या बहिणीला घरी घेऊन जा. परंतु लक्षात ठेव, रक्षाबंधन झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी तिला घेऊन ये, कारण तिच्याशिवाय आमच्या घरातला शोभा नाही. ही तर आमच्या घराची लक्ष्मी आहे. जेव्हा ही लक्ष्मी आमच्या घरातून जाईल तेव्हा आम्हाला चैन पडणार नाही. सासूबाईच्या या बोलण्यावरून मित्रांनो तुम्ही अंदाज लावू शकता की वडिलांनी दिलेलं जसे वागायला सांगितलं होतं त्यामुळे सर्वांच्या वागण्यामध्ये तिचा फरक पडला होता. मित्रांनो, त्यानंतर सेठची मुलगी भावासोबत तिच्या माहेरी येते. माहेरी आल्यानंतर वडील तिला विचारतात, पोरी, तुझ्या सासरची माणसं अजूनही तशीच आहे का? राक्षस, चेटकिणी आणि मूर्ख. तेव्हा मुलगी म्हणते, नाही बाबा, नाही नाही बाबा, तुम्ही त्याबद्दल असे शब्द उच्चारू नका. ते राक्षस नाहीत, मूर्ख किंवा चेटकिणी नाहीत, ते तर माझे आई वडील आणि भाऊ आहेत. माझी सासूबाई आई समान माझ्यावर प्रेम करते. माझे सासरे वडिलांसारखे मला जपत करत असतात आणि माझा दीर एका भावाप्रमाणे माझी काळजी घेत असतो. सर्वजण खूप चांगले आहेत. माझा नवरा माझी खूप काळजी घेत असतो. मला काय नको, काय हवंय तो काळजी घेत असतो. सर्वजण खूप चांगले स्वभावाचे आहेत. माझी नणंद माझ्या छोट्या बहिणीप्रमाणे आहे. माझी ती त्या मैत्रिणी झाल्या आहेत.
आणि माझ्यासोबत ती खूप गप्पा मारत असते, माझ्यासोबत ती सर्व काही शेअर करत असते. मित्रांनो, जेव्हा वडिलांनी हे सर्व ऐकलं तेव्हा त्यांना समजलं की मुलीच्या लग्नानंतर माझी जी मान खाली झुकलेली होती ती आज गर्वाने उंच झाली आहे. माझ्या मुलीने माझा मान उंच केला आहे आणि आता मी अभिमानाने सांगू शकतो की मी या मुलीचा बाप आहे. मित्रांनो, अशा प्रकारे श्रावण महिना ती मुलगी आनंदाने माहेरी जाते व जसा रक्षाबंधन येतो तसा तिचा नवरा तिला नेण्यासाठी येतो व त्यानंतर शेठची मुलगी आनंदाने सासरी निघून जाते व सासरी गेल्यानंतर सर्वांची ती खूपच खूप चांगल्या प्रकारे काळजी घेत असते, कोणालाही उलट शब्द बोलत नाही. अशा प्रकारे शेठची मुलीने तिच्या सासरला स्वर्गमध्ये बदललं होतं. तर मित्रांनो, ही कथा आपल्याला शिकवते की सुनबाईने जर विचार केला तर ती सासरला स्वर्ग समान बनवू शकते आणि जर तिने विचार केला तर त्याच सासरला ते नरकामध्ये सुद्धा बदलू शकते. मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत की उपाशी मेलाततरी चालेल, परंतु माहेरून या 3 गोष्टी कधीच सासरी घेऊन जाऊ नका. जर तुम्ही असं केलं तर तुमचा नवरा मोठ्या संकटात अडकू शकतो. त्या 3 गोष्टी कोणत्या आहेत, चला मग जाणून घेऊया. पहिली गोष्ट आहे हट्टीपणा. म्हणजे ज्या मुली हट्टी असतात त्यांचा तो हट्टीपणा माहेर असताना पूर्ण केला जातो, परंतु जेव्हा तुम्ही सासरी जातात तेव्हा तुमचे सर्वच हट्ट पुरे केले जात नाहीत. म्हणूनच तुमच्यामध्ये जो पण हट्टीपणा आहे, जो पण राग आहे, तो राग तुम्ही आई वडील सहन करतील, परंतु तुमच्या सासरची लोक राग सहन करणार नाहीत. आणि म्हणूनच पहिली गोष्ट ही आहे की तुमच्या हट्टीपणा, तुमचा राग तुम्ही माहेरी सोडून सासरी जावं. दुसरी गोष्ट आहे भांडण करायची वृत्ती. जेव्हा तुम्ही माहेरी असता तेव्हा तुमच्या आईवडिलांसोबत